बाप काळा म्हणून झालेली मुलं सुद्धा काळी व्हायला पाहिजे हा प्रकृतीचा नियम आहे का? यामागे वैज्ञानिक कारण आहे. तुम्ही अशा प्रकारे बाळंतीण महिलेवर शंका उपस्थित करू शकत नाही. आसाममधील गुवाहाटी येथील हा विचित्र प्रकार सध्या जोरदार चर्चेत आहे. एका व्यक्तीला त्याच्या एक महिन्याच्या गोऱ्या रंगाच्या मुलाला पाहून संशय आला की तो मुलगा माझा नाही. महत्त्वाचं म्हणजे हे पती पत्नी दोघेही काळे सावळे रंगाचे आहेत. मुलाच्या गोऱ्या रंगामुळे या व्यक्तीला संशय आला आणि त्याने थेट पत्नीच्या चारित्र्यावर शंका उपस्थित केली आणि तिला 15 दिवसांपासून मारहाण करत राहिला. त्याचा बायकोवर संशय वाढत गेला आणि त्याने बायकोला घराबाहेर हाकलून लावले. या प्रकरणी महिलेनं न्यायालयात दाद मागितली आणि थेट न्यायाधीशांसमोर प्रश्न उपस्थित केला, माझ्या नवऱ्याला वाटतं हा मुलगा त्याचा नाही, तो मला घरात घ्यायला तयार नाही. आणि पीडित महिलेनं न्यायालयात पोटगी मागितली. ट्रायल कोर्टाने पत्नीला 2500 रुपये आणि मुलासाठी 500 रुपये पोटगी देण्याचा आदेश दिला. परंतु पतीने सत्र न्यायालयात त्याला आव्हान दिले. सत्र कोर्टाने मुलासाठी पोटगी मंजूर केली, पण तो व्यक्ती एवढ्यापुरतंच थांबला नाही, तर मुलाच्या गोऱ्या रंगामुळे त्याने बायकोला थेट विभक्त होण्याची नोटीस पाठवली आणि हा मॅटर अधिकच चिघळला. आता चिंताजनक बाब म्हणजे पीडित महिलेने एक महिन्याच्या मुलाला कडेवर घेऊन कोर्टासह पोलीस स्टेशनला चकरा मारायला सुरुवात केली. हळूहळू ही बातमी वाऱ्यासारखी पसरत गेली. आता त्या महिलेवर अत्याचार पाहून या मॅटरमध्ये प्रसारमाध्यमांनी उडी घेतली. तेथे महिला स्पष्ट बोलत होती, आम्ही पती पत्नी दोघेही सावळ्या रंगाचे आहोत, पण आम्हाला झालेला मुलगा गोऱ्या रंगाचा आहे. यामुळे पतीसह सासरच्या लोकांनी माझ्यावर संशय घ्यायला सुरुवात केली आणि शारीरिक छळ करायला सुरुवात केली. शेवटी त्यांनी मला माझ्या केवळ एक महिन्याच्या मुलासह घराबाहेर हाकलून लावले. आता प्रकरण गंभीर झाल्यानं ही केस थेट गुवाहाटी हायकोर्टात गेली. हायकोर्टाने या प्रकरणाची चांगलीच दखल घेतली व नवऱ्यासह सासरच्या लोकांना धारेवर घेऊन स्पष्टपणे म्हटले की मुलाचा रंग संशयाचे कारण असूच शकत नाही. बाप काळा म्हणून झालेली मुलं सुद्धा काळी व्हायला पाहिजे हा प्रकृतीचा नियम आहे का? यामागे वैज्ञानिक कारण आहे. तुम्ही अशा प्रकारे बाळंतीण महिलेवर शंका उपस्थित करू शकत नाही. यापुढे जर बायकोवर संशय घेऊन त्याचा छळ करण्यात आला तर तुम्हाला योग्य ती जागा दाखवली जाईल. अंततः गुवाहाटी हायकोर्टाने सेशन कोर्टाचा आदेश रद्द केला. अशा विचित्र घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मराठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.